बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे यांनी खास शेतकरी बांधवांसाठी 7 HP chain cultivator कोळपणी यंत्र या ठिकाणी लॉन्च केलं आहे. तर याचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला खाली चेन आहे, तर चेनचं टायर असल्यामुळं ग्रिपिंग जबरदस्त आहे, स्लिप मारायचा धोका नाहीये. तसेच याला एक नांगर आहे, रेझर आहे, 3 फणी कल्टिवेटर आहे, लेवलर आहे आणि हे खत पेरणी यंत्र आहे. तर हे 4 ते 5 अवजार तुम्हाला या मशीन सोबत मिळतात. सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, तसेच टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही करू शकता. तसेच रेझरनं भर चढू शकता किंवा या 3 फणी मोगड्यानं मोगडणे किंवा कल्टिवेशन तुम्ही करू शकता. तर आता या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे याचा हँडल तुम्हाला दोन्ही साईडला मूव्ह करता येतो, तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर तुमच्या गरजेनुसार याची उंची तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हँडल तुम्ही कमी जास्त करून तुमच्या पूर्णपणे माणसांना जसं हवं तसं ऍडजस्टेबल आहे. आता पाठीमागे नांगर दाखवा जरा. तर <clears throat> हे नांगर जे आहे हे नांगर तुम्हाला आता दोन्ही बाजूला आलटी पलटी करता येते. आता ह्या बाजूला पलटी करता येते, ह्या बाजूला पण पलटी करता येते. आता जर तुम्हाला ऊस बाळ बांधणी करायची असेल तर तुम्हाला आता ऊसाला आपण एक साईडला हे जे करतोय तर असे ह्यानं तुम्ही ऊस बाळ बांधणी देखील करू शकता. ह्या साईडला माती पाडायची असेल ऊसाच्या बुडात तर तिकडे पाडू शकता किंवा ह्याला तुम्ही ह्या बाजूला ऍडजस्ट करून नांगर जो आहे तुमचा परत इकडे पाडून दोन्ही बाजूला तुम्हाला ऊस बाळ बांधण्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. तर हे नांगराचं अटॅचमेंट झालं. आता ह्या मशीनला 2 फॉरवर्ड गिअर आहेत, एक फास्ट आहे, एक स्लो आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. हँडलचे ऍडजस्टमेंट आहे, रेस हातामध्येच आहे. हे हँडलचे ऍडजस्टमेंट इकडे करता येते. गिअर रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे वळवण्यासाठी सोपं आहे. त्याच्यामध्ये 2 मॉडेल आहेत, एक 7 HP petrol engine मध्ये येतं आणि दुसरं 7 HP diesel engine मध्ये येतं. तर शेतकरी बंधूंनो, नांगराची अटॅचमेंट आपण बघितली. तर आता हा दुसरा रेझर आहे. रेझरच्या माध्यमातून तुम्ही तुमचं मका असेल किंवा टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्व जे काही पिकं असतील त्याच्यामध्ये तुम्ही भर लावण्याचं काम करू शकता. 1 फूट रुंदीचा रेझर तुम्हाला याच्यासोबत मिळतोय आणि नांगर जो आहे तो अर्ध्या फूट रुंदीचा आहे, जो की दोन्ही बाजूला अल्टीपल्टी करता येते. तसेच आता हे जे आहे हे 3 फणी मोगडा म्हणतो आपण याला, किंवा तेरी किंवा कल्टिवेटर. तर ह्याची देखील रुंदी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता नॉर्मली जर बघायला गेलं 1 ते 1.25 फुटाचा हा आहे, 1 फूट पण करता येते किंवा तुम्ही ह्याला दोन्ही बाजूने पलटून टाकून ह्याची रुंदी 9 इंचापर्यंत पण तुम्ही करू शकता. तुम्हाला हवं तसं हे पूर्णपणे ऍडजस्टेबल आहे. तर सोयाबीन मध्ये वगैरे कोळपणे खुरपणे डवरण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आता याला कोळपणीसाठी आपण 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 अशा 2 फुटापर्यंतचा 5-7 तुम्हाला याच्यासोबत आपण देतो, जे की तुम्हाला सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणे खुरपणे डवरण्यासाठी चालतंय. जे हे पुढचे फन काढायचे आणि इथं पास पण बसते. तर कापूस तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणे खुरपणे असेल तर संपूर्ण काम तुम्ही याच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकताय.
हे जे आहे तर आता हे खत पेरणी यंत्र हे अटॅचमेंट आहे, हे तुम्हाला ऑप्शनल आहे. मशीन सोबत तुम्हाला हे 4 अटॅचमेंट येतात. याची जर गरज असेल तर तुम्ही खत पेरणीसाठी याचा वापर करू शकता. आणि हे जे आहे ते हे लेवलर आहे. तर वाफे वगैरे तुम्ही फोडल्यानंतर वगैरे तुम्हाला जर थोडंफार लेवल करायची गरज असेल तर ते लेवलरचं अटॅचमेंट तुम्हाला आहे. तर असं हे अटॅचमेंट आहे. तर याचा लाईव्ह डेमो आता आपण चालवून बघूयात. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क साधून याचा संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळेल. आणि ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. ठीक आहे. तर याचा लाईव्ह डेमो आता आपण बघूयात. चालू करू. तर आता हे नांगरणीचं अटॅचमेंट आपण याला जोडलेलं आहे. नंतर आपण रेझरचं पण अटॅचमेंट दाखवूयात. थोडा नांगर एक साईडला कर आता. हो हा, नांगर एक साईडला कर. ते ते नाही, ते नाही, मागचं खालचं फक्त. हा हा ओके. नांगराला शावकर पण करता येतं तुम्हाला. जाऊ दे, जर तुम्हाला शावकर घुसण्यासाठी कमी जास्त असेल तर शावकर देखील करता येते. तर तुम्हाला ज्या बाजूला पाहिजे त्या बाजूला तुम्हाला पलटी करून नांगराचा वापर त्या ठिकाणी करता येतोय. अर्ध्या फुटाचा नांगर आहे. आता दुसरा अटॅचमेंट लावूयात. तर नांगराचे अटॅचमेंट बदलून आपण हे रेझर लावून त्याचा देखील डेमो तुम्हाला दाखवणार आहे. ते 3 फणी कल्टिवेटरचा पण दाखवणार आहेत. खाली पिन आहे का त्याला? निघते का? रेझरचं अटॅचमेंट आपण जोडलेलं आहे, जवळ दाखव थोडं. तर रेझरचं अटॅचमेंट आपण याला जोडलेलं आहे. अशा रीतीने तुम्ही मका असेल, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर अशा वेगवेगळ्या पिकांमध्ये भर लावण्याचं काम तुम्ही करू शकताय.
तुम्हाला जेवढं खाली सोडायचं तेवढं पाठीमाग चाक वर घ्यायचं आणि रेझर तुम्ही खाली सोडू शकता, जेवढं तुम्हाला भर लावायचं तेवढं. तर स्लो गिअर टाकून कमी स्पीडने चालू शकता आणि फास्ट गिअर पण आहे. 2 फॉरवर्ड एक रिव्हर्स गिअर आपण याला दिलेला आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ही जे अटॅचमेंट आहेत हे 3 फणी कल्टिवेटर आहे, नांगर आहे, हे पेरणी यंत्र ऑप्शनल आहे आणि लेवलर आहे. हे वेगवेगळे अटॅचमेंट तुम्हाला त्याच्यासोबत येतात, त्यामुळे सर्वच पिकांमध्ये कोळपणे, खुरपणे, डवरणे तुम्ही करू शकता आणि सोबत भर देखील लावू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. Indian agro industry Chakan Pune. तर हा रेझरचा डेमो होता. तर तुम्हाला 3 फणी कल्टिवेटरचा जो डेमो आहे तो अंधार झाल्यामुळे.